ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
सरकारने आज लोकसभेत वक्फ सुधारणा विधेयक दोन हजार चोवीस सादर केलं आहे. काही लोक या विधेयकाच्या बाजूने आहेत तर काही विरोधात आहेत. सरकारला सभागृहात जेडीयू, टीडीपी आणि जेडीएस सारख्या पक्षांचा पाठिंबा मिळाला आहे. विरोधी पक्षही या विधेयकाविरोधात एकवटला आहे. काँग्रेसने हे विधेयक संविधानाच्या विरोधात असल्याचं म्हटलं. समाजवादी पक्षाचं म्हणणं आहे की विधेयकाला विरोध केला जाईल. विरोधकांच्या निषेधादरम्यान दिल्ली आणि मध्य प्रदेशची राजधानी भोपाळमधून एक वेगळेच चित्र समोर आले आहे. इथं मस मुस्लिम महिला वक्फ दुरुस्ती विधेयक दोन हजार चोवीसच्या समर्थनार्थ बाहेर पडल्या. भोपाळमध्ये मोठ्या संख्येने निदर्शने करणाऱ्या मुस्लिम महिलांनी पंतप्रधान मोदींना पाठिंबा देणारे फलक हातात घेतले होते. यामध्ये पंतप्रधान मोदींचे आभार मानले आहेत. महिलांनी घोषणा दिल्या, मोदीजी तुम्ही लढा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. दिल्लीतही मुस्लिम महिला वक्फ विधेयकाच्या समर्थनार्थ बाहेर पडल्या. महिलांनी हातात फलक धरले आहेत. त्यामध्ये लिहिले आहे की मोदीजी वक्फ मालमत्तेचे उत्पन्न त्याच्या योग्य मालकांपर्यंत पोहोचवल्याबद्दल आणि वक्फ बोर्डात महिला आणि मागासलेल्या मुस्लिमांना वाटा दिल्याबद्दल धन्यवाद. आम आदमी पक्षाचे राज्यसभा खासदार संजय सिंह म्हणाले की देशातील जनतेला आता हे लक्षात आले पाहिजे की भाजपाने वक्फ मालमत्तांवर कब्जा करून त्या आपल्या मित्रांना देण्यास सुरुवात केली आहे. ते गुरुद्वारा, मंदिरे आणि चर्चच्या मालमत्तांबाबतही असेच करतील.